अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 184 मध्ये 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागातील मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी खर्च म्हणून वळवण्यात आलेले आहेत. म्हणजे सामाजिक न्याय विभागातले बाब क्रमांक 184 मध्ये नमूद आहे की सामाजिक न्याय विभागाच्या हेडमधले हे पैसे 180 कोटी रुपये मुख्यमंत्री <coughs> बळीराजा खर्च म्हणून योजनेसाठी खर्च म्हणून दर्शवलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर 185 बाब क्रमांकामध्ये 354 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दर्शवलेला आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे 354 कोटी रुपये आणि हे 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागाचे पैसे या सरकारने जाहीर केलेल्या घोषणांच्यासाठी वळते केलेले आहेत, वळवलेले आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. तीच परिस्थिती आहे बाब क्रमांक 260 मध्ये 120 कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचे मुख्यमंत्री कृषी बळीराजा योजनेसाठी वळवण्याचं काम या बाब क्रमांक 260 मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्याच 261 बाबमध्ये 251 कोटी रुपये हे आदिवासी विकास योजनेचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दाखवलेला आहे. याचा अर्थ असा आहे अध्यक्ष महोदय की सरकारने आदिवासी विकास व सामाजिक न्याय विभागाचे पैसे इतर योजनेसाठी वापरले का, हा खुलासा देखील माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात मिळाला तर आम्हाला विशेष आनंद होईल.